येवला शहरातील गणेशोत्सवाला ऐतिहासिक मानाचे स्थान असलेल्या धोंडीराम वस्ताद तालीम संघाच्या पहिला मानाचा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला आज उत्साहात सुरुवात झाली. पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीची सुरुवात लाठीकाठीच्या आकर्षक प्रात्यक्षिकाने झाली. तालमीतील तरुणांनी शिस्तबद्ध हालचाली, तालबद्ध खेळ आणि दमदार सादरीकरणाने वातावरण भारावून टाकले. प्रात्यक्षिक पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. विशेषतः लहान मुलं आणि महिला प्रेक्षकांनी या सादरीकरणाला उत्स्फूर्त दाद दिली.
येवला शहरामध्ये दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये मानाच्या गणपतीचं या आझाद चौकामध्ये आगमन झालं. त्यांचे लाठी काठीचे वेगवेगळे जे खेळ पाहिलेत, त्याने अगदी सर्व लोकांचे मन भरून पावलेलं आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त या ठिकाणी आपण लावलेला आहे. RCP आहे, SRP आहे, होमगार्ड आहे, संपूर्णपणे बंदोबस्त चोख लावलेला आहे आणि येवल्यातील सर्व जी जनता आहे, उत्साहप्रेमी जनता आहे, ती सुद्धा अत्यंत मन लावून हे कार्यक्रम बघत आहेत. या ठिकाणी आमदार साहेब आहेत, प्रांत अधिकारी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत. नगरपालिकेने अत्यंत छान अशी व्यवस्था ठेवलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या निमित्ताने सर्व येवलेकरांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
138 वर्षाची परंपरा धोंडीराम वस्ताद तालीम संघाने जपलेली आहे. ही दामाजी वस्तादनी चालू केलेली ही परंपरा आहे. हिला 138 वर्ष झालेले आहे. सर्व जल्लोष तालीम संघाने काठी लाठी बनाट जाळाचे टेंबे ते चालू केले. या वर्षी कुठल्याही प्रकारचे डीजे हा वापरलेला नाहीये. आम्ही बँजो प्रकारे वापरलेला आहे. तरी नागरिकांना यापासून तकलीफ होणार नाही हे धोंडीराम वस्ताद तालीमीने दाखवून दिलेलं आहे.
येवला शहराचा मानाचा गणपती धोंडीराम वस्ताद तालमी संघाचा हा गेल्या 100 वर्षाची ही परंपरा आहे आणि सातत्याने या तालीम संघाच्या मुलांनी सातत्याने कसरत करून येवला शहराला मोठं करमणुकीचं साधन आणि येवलेकरांना प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रत्यक्ष कसं दाखवता येईल हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आज येवला शहरात हा गणपती मानाचा असल्यामुळे सर्वात पहिले याला मान दिलेला आहे आणि सर्वात याची मिरवणूक निघते. या मिरवणुकीसाठी या तालुक्यातून प्रांत साहेब असतील, गाडवे साहेब असतील, महाजन साहेब असतील, आबा महाजन असतील, शिव असतील, शाहू असतील, शिंदे असतील, हे सर्व उपस्थित राहिले. आमच्या सर्वांतर्फे या खेळाडूंना, या प्रेक्षकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गणेश उत्सवाची या ठिकाणी सांगता होत आहे आणि येवल्यात नेहमीप्रमाणे सांस्कृतिक वातावरणामध्ये या ठिकाणी गणेश मंडळांचं विसर्जन चालू आहे. या प्रसंगी नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांनी योग्य व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी सर्व गणेश मंडळांना, गणेश भक्तांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणेश उत्सवाच्या ही मिरवणूक शांततेमध्ये पार पडेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
पूर्ण येवला शहरातील सर्व रहिवासी नागरिक गणरायाला अखेरचा निरोप देत असताना सर्वप्रथम मानाचा गणपतीमध्ये धोंडीराम वस्ताद तालीम या तालमीचे सर्वेसर्वा राजाभाऊ लोणारी यांचा या अतिशय दिमाखात लाठीकाठी असेल, लहान मुलांचा खेळ असेल किंवा त्या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये येवलेकर आपल्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी सज्ज झालेले आहे. ही या महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं, नागरिकांचं सहर्ष स्वागत करतो. गणरायाची मिरवणूक अहिल्याबाई घाट येथे वाजत गाजत त्या ठिकाणी जात असताना येवला नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी रस्त्यामध्ये खड्डे असतील, त्या ठिकाणी जाता येता त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गणपती नेतानी अडचण होऊ नये यामध्ये नगरपालिकेने अतिशय काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. तसेच अहिल्याबाई घाटावरती लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी झाड ठेवलेले आहेत. गणपती विसर्जन करताना लहान मुलं त्या ठिकाणी काही कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही याचा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काटेकोर पालन केलेलं आहे. मी परत एकदा या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सर्व नागरिकांना, गणरायाच्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो.
येवला हे पारंपरिक आणि सांस्कृतिक शहर आहे. येवल्याची ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास 138 वर्षापासून या ठिकाणी मानाचे गणपती आता चौकामध्ये येत असतात, आपल्या खेळाचं प्रदर्शन करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा हा पहिला मानाचा गणपती हा आझाद चौकामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून विविध खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचे सगळे पट्टे हे या ठिकाणी करतायत. राजूभाऊ लोणारेंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा गणपती इथे आलेला आहे. जवळपास 15 ते 16 हे मानाचे गणपती येवल्यामध्ये मिरवणूक निघते. शेवटच्या दिवशी 16वा जो शेवटचा जो मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि ही परंपरा ही अशी येवलेकरांनी जोपासलेली आहे. तुम्ही बघत असाल की येवला शहरातून तमाम माझ्या माता भगिनी, माझे भावंड, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हा खेळ बघायला आलेले. येवला म्हटलं की सांस्कृतिक खेळ हे नेहमीच केले जातात आणि मला नाही वाटत की येवल्या शहरासारखं असे प्रयोग कुठे होत असतील. आणि म्हणून मी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने सर्व हे जे काही मानाचे गणपती आहे, आज यांचं विसर्जन या ठिकाणी होतोय, त्यांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात समाजाला अशी दिशा दाखवण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी करतील अशी अपेक्षा व्यक्त.